आरोप करणं काही कोणाला लावली जीभ टाळायला काही बोलता येतं. त्यांनी प्र साध्य म्हणजे त्यांनी प्रूव्ह करून दाखवा ना कोणाला पैसे दिले. कोणतरी पुढे यायला पाहिजे ना, त्यांनी सांगायला पाहिजे की मला पैसे मिळाले आणि मी अं, बिनविरोध केलं सीट, असं कोण बोललंय का?
नाही, त्यांचं.
का आम्ही सगळे एकत्र होऊन सगळ्या आरोपाला सामोरं जाणार. आरोप करणं सोपं असतं, पण जे काम करणं आहे, जे दा- काम अजितदादा करतायत दिवस रात्र बारामतीकरांसाठी, हे लोकांच्या मनामध्ये मने आहे. लोक आरोप करतच राहतील. आरोपाला, प्रत्येकाचा आरोपाला उत्तर देणं हे आम्हाला गरजेचं वाटत नाही. ज्या ज्या वेळेस जे महत्त्वाचे विषय असतील आरोपाचे, त्यावेळेस आम्ही एकत्रपणे येऊन तुम्हाला सगळी उत्तरं देऊ. चर्चा शंभर काय चर्चा शंभर उठतील, मग ते चर्चेवर चा- गोष्ट असतं का? तथ्य काय आहे, पुरावे काय आहेत? आरोप करणं सग- फार सोपं असतं.
नाही, आपण जर बिनविरोध झालेली जी यादी पाहिली तर सगळ्यात पहिला उमेदवार बिनविरोध झालाय प्रभाग नंबर दोन मधला. हं? कोण झालंय? अनुप्रिता ताबे डांगे. त्यांच्या विरोधात एकही फॉर्म नव्हता, बरोबर आहे? कुणाचाच नव्हता. मग यांचा होता का? कुणाला वीस लाख रुपये दिले त्यांना पहिले विचारलं पाहिजे. दुसरा प्रभाग पाच नंबर, तो जळोजीचा आहे. किशोर मासाळ त्या ठिकाणी बिनविरोध झाले. किशोर मासाळ यांच्या विरोधात गणेश मासाळ हा एकमेव फॉर्म होता की जो त्याचा नातेवाईक आहे, त्यांनी विड्रॉल केला. खाली आला आपण सहामध्ये, सहामध्ये आमच्या बांदलताई आहेत आणि अभिजित जाधव आहे, त्यांच्या दोन्ही ठिकाणी उमेदवारच नव्हते. कुणाचे? जे आरोप करतात ना त्यांचा एबी फॉर्म होता का? पाहिला तर नाही. त्याच्यानंतर आपण पुढं जर आलं तर आपण बघतो की प्रभाग क्रमांक आठ आमच्या श्वेता नाळे त्या ठिकाणी आलेले आहेत. तिथं एकच उमेदवार राहिला होता, तो त्यांच्या नातेसंबंधातला होता, त्यांनी विड्रॉल त्या ठिकाणी केला. नंतर आपण शर्मिलाताई ढवाण यांच्या विरोधामध्ये अमर महाडिक माझे जावई त्यांच्या नात्यातला फॉर्म होता, महाडिकताईंनी त्यांनी तो काढला. त्याच्यानंतर आपण अश्विनीताई सातव त्यांच्या विरोधातला फॉर्म होता, त्यांनी तो काढला. आणि आफरीन बाबू. मला मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही एबी फॉर्म दिलेल्या किती लोकांचे फॉर्म निघाले हे एकदा तुम्ही स्पष्ट करा. आणि जे आरोप करतात ना किंवा पब्लिकने म्हटलं की वीस लाख रुपये दिले, माझं म्हणणं आहे अफिडेविट करा आणि पोलीस केस करा. हो, ओपन चॅलेंज देतो आम्ही, तुम्ही करा, प्रूव्ह करा, मग आपण बोलू या विषयावर. परंतु अजितदादांच्या विकासाच्या वाटचालीवर जेव्हा नागरिक शिक्कामोर्तब करतात, इवन आता तुम्ही बघितलं की चार वेगवेगळे पक्ष गट निवडणुकीत आहेत, ह्यांनीच का आरोप केला? हे कालपर्यंत कुठं होते? एक दिवस यायचं आणि परत मीडियामध्ये काहीतरी बोलण्यासाठी म्हणून कुठलं तरी. आणि कसं आहे माहिती आहे का, अजितदादांच्या विरोधात बोललं म्हणजे त्याला प्रसिद्धी मिळते मीडियामध्ये, असं करू नका.
कसं आहे की चुकीचा पायंडा बारामतीमध्ये याच्या आधी कधी नव्हता आणि तुम्ही पाडू नये. तुम्ही ज्या पक्षाचं काम करताय त्या पक्षाची आचारसंहिता तरी जरा बघा, त्या पक्षाने याच्या आधी असं कधी केलेलं नाही. आणि मग हा विचार त्यांनी, ते तरुण नेतृत्व आहे, त्यांनी चुकीच्या पद्धतीची स्टेटमेंट करू नये अशी आपल्या आजच्या मीडियाच्या निमित्ताने माझी विनंती आहे. सांगितलं ना, पोलीस कंप्लेंट दाखवा ना एक तरी, की यांनी सांगायचं की माझ्याकडे आणून मला इथं दबाव आणला आणि माझा विड्रॉल घेतला, हाताला सही केली, आणा दाखवा. हा सूर्यन हा जागृत करू ना, म्हणजे नुसता आरोप करून असं चालणार नाही ना. आणि कधीच तुम्ही काढून बघा ना आत्ताची परंपरा, हे बारामतीमध्ये घडलं कधी घडलं नाही. मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण एक स्टेटमेंट केलं होतं की बूथवर कधी राडा झाला नव्हता, आजच का झाला? हीच ती पद्धत आहे राडा करण्याची, ही सुरुवात आहे, हे एवढं थांबणार नाही. मग असं की संभ्रमाचं वातावरण तयार करायचं लोकांमध्ये आणि मीडियामध्ये बारामतीमध्ये काहीतरी चुकीचं घडतंय आणि बारामतीच्या नावाला गालबोट लावायचं, हे असं करू नये अशी माझी विनंती. अंतिम अधिकार हा जनतेचा आहे. आम्ही जनतेच्या दरबारात गेलोय, त्यांचा कौल आम्ही मान्य करणार आहोत की जो आठ जणांच्या बाबतीत जनतेने आणि त्यांच्या प्रतिनिधींनी दिलेला आहे तेव्हा तसाच कौल राहणार असल्यामुळं यांच्या पायाखालची वाळू आता सरकली.
नाही, आता ही निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये आदरणीय अजितदादांनी बारामती शहराचा जो विकास केलेला आहे, हे हा विकास पाहता सर्वसामान्य जनता आमच्याबरोबर आहे. जनता आमच्याबरोबर असल्या कारणानं की ज्यांनी आमच्या विरोधामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केले त्यांना देखील असं वाटलं की आपण अजितदादांच्या पॅनलच्या विरोधात निवडणूक लढवणं योग्य नाही, या कारणाने त्यांनी त्यांची माघार घेतली. असं कोणताही दबाव कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कोणत्याही उमेदवारावर आजपर्यंत आणला नाही. आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या, तर तसं तशा प्रकारचा कधी झालेला नाही प्रकार. पण हे हाताला येईना म्हणून द्राक्ष आंबट असा प्रकार येतो. काल मी त्यांची प्रेस बघितली. युगेंद्रदादा पवार साहेबांनी जे काही आरोप केलेत हे अत्यंत बिनबुडाचे आणि चुकीचे आरोप आहेत. खरं तर आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे की त्यांच्या उमेदवारांनी अर्ज माघारी का घेतले. जर त्यांना त्यांच्या पक्षाचे उमेदवार जर सांभाळता येत नसतील आणि चुकीचे आरोप समोरच्या आमच्यावर करत असतील तर ते अत्यंत चुकीचे आहे. त्याचा आम्ही निषेधच करतो.